त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये एकूण चार मुख्य पूजा होतात आणि त्यापैकी शृंगार पूजेला येणाऱ्या आराधी पुजाऱ्याला पश्चिम दरवाजामधनं प्रवेश नाकारलाय. इतर पुजाऱ्यांना पश्चिम दरवाजातनं प्रवेश असून आराधी पुजाऱ्यांना प्रवेश नाकारल्यानं आराधी कुटुंबानं थेट न्यायालयामध्ये धाव घेतली. पण त्र्यंबकेश्वर संस्थानच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी संस्थानाच्या कारभारावरच गंभीर आरोप केले. त्र्यंबकेश्वर मंदिर रूढी परंपरा खंडित करत असून या ठिकाणी विश्वस्त सत्यप्रिय शुक्ला मनमानी कारभार करत असल्याचा आरोप त्यांनी केला. तसंच त्यांच्यावरती अनेक गुन्हे दाखल असल्याचा सुद्धा आरोप त्यांनी केला.
त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये नुसतं यायचं, दोनशे रुपयाचे तिकिटाचे पैसे घ्यायचे, ते मोठमोठाल्या त्या पावत्या करायच्या, म्हणजे त्र्यंबकेश्वर मंदिर आहे का? जे म्हणजे आम्ही जे काही तीनशे चारशे वर्षापासून इथल्या परंपरा ज्या चालू आहेत, इथल्या रूढी जे चालू आहेत, त्या सगळ्या बंद करायच्या का मग? आणि हा अधिकार त्या सत्यप्रिय शुक्लला किंवा त्या जे कोणी आहेत ते त्याला कोणी दिला? चेअरमनची जबाबदारी काय आहे? मीटिंग का घेतली नाही? का प्रश्न विचारला नाही की तुम्ही त्या पुजाऱ्याला का बंद केलं?